आता बातमी कोल्हापूरमधून महादेवी उर्फ माधुरी हत्तीनीला परत पाठवा अन्यथा पुन्हा अंबानी विरोधात देशव्यापी आंदोलन माजी खासदार राजू शेट्टी यांचा सरकारला सजड इशारा महादेवी हत्तीनीला नांदी मठाकडे परत पाठवण्याच्या प्रक्रियेत राज्य सरकार आणि न्यायव्यवस्थेकडून चालढकल होत असल्याचा राजू शेट्टी यांचा गंभीर आरोप पाहूया राजू शेट्टी काय म्हणाले ते आज सुप्रीम कोर्टामध्ये महाराष्ट्र सरकारचे वकील धर्माधिकारी यांनी पुन्हा एकदा न्यायमूर्ती पारडीवाल यांना विनंती केली नांदणीचा माधुरी हत्तीला जो वणताराकडे सोपवलेला आहे त्या हत्तीला पुढील उपचारासाठी महाराष्ट्रामध्ये परत आणण्यासाठी परवानगी द्यावी परिस्थिती बदललेली आहे म्हणून महाराष्ट्र सरकारच्या वतीनंच त्यांनी विनंती केली गेल्या आठवड्यातही त्यांनी कोर्टासमोर विनंती केलेली होती कोर्टानं पुढील तारीख देण्याचं कबूल केलेलं होतं पण परत तारीख मिळत नाही सुनावणी होत नाही म्हणून आज पुन्हा एकदा महाराष्ट्र सरकारच्या वकिलांनी कोर्टाला आठवण केली की न्यायमूर्ती पार्टीवाल तेच आहेत ज्यांनी माधुरी हत्तीला वनतराकडे सोपवा अशा प्रकारचे आदेश दिलेला होता तेच पार्टीवाल आहेत आणि त्यामुळं माझ्यासारख्याच्या मनात शंका येते की खरोखरच न्यायमूर्ती याबद्दल काही त्यांच्या मनात निगेटिव्ह विचार आहेत का काय खरं तर मी राज्य सरकारला सुद्धा इशारा देणार आहे की हे आता बस झालं कोर्टातली टाइमपास जर आम्हाला लवकर हत्ती मिळाला नाही तर मग पुन्हा ज्यांनी आमचा हत्ती हिरावून घेतला त्या अंबानी कुटुंबियांना पुन्हा एकदा टार्गेट केल्याशिवाय राहणार नाही माझ्याबरोबर मेरठचे सुदीप जैन आहेत अनिल गुळी आहेत नोएडाचे आम्ही सगळ्यांनी ठरवलेलं आहे देशव्यापी पुन्हा एकदा आंदोलन आम्हाला करावं लागेल मला वाटतं की राज्य सरकारनं आता मी इशारा दिलेला आहे की राज्य सरकारनं आपल्या वकिलाला सांगावं आम्हाला माहिती नाही परंतु जर माधुरी हत्ती परत आली नाही तर आम्ही गप्प बसणार नाही आमचा संयम आता संपत चाललेला आहे